हॅलो नमस्कार. चला मी आज आप्पे बनवलेले आहे शाबूचे. तुम्हाला मी याची रेसिपी दाखवते. मस्त असे कुरकुरीत होत्या. तर हे पहा, बघू शकता, येतोय ना आवाज? तर हे बघा, बाहेरून असे कडक झालेले आहेत, आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. चला मी याची तुम्हाला रेसिपी दाखवते. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, बघू शकता इथे मी शाबू भिजू घातलेला आहे. छान हे बघा मौसूद झालेला आहे. तर आपल्याला याचे आप्पे बनवायचे आहेत. तर त्यासाठी तर मी साहित्य घेतलेले आहे. हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, बघू शकता. आणि इथं शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे. आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आणि बटाटा आहे, त्या बटाट्याची मी साल काढून घेणार आहे, बघू शकता. आता अगोदर मी कढीची तयारी करते. यासाठी चटणी हे पहा, शेंगदाणे अर्धे वाटी घेतलेले आहेत. तर यामध्ये मी दही टाकते, कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला कोथिंबीर टाकायची तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालते. यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. 2-4 मिरच्या टाकलेल्या आहेत. हे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणणार आहोत आपण, बघू शकते. घेतलेला आहे. तर यामध्ये मी जिरे टाकणार आहे. आता हे तडका आपल्याला या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जिरे नसेल टाकायचं उपवासाला, खात नसेल तर टाकणार गेलं तरी चालेल, कारण मी टाकलेलं आहे, बघू शकता. मस्त असा तडका आणि झणझणीत चटपटी चटणी रेडी आहे आपली, बघू शकता. यामध्ये मी चवीपुरतं शेंगदाणे टाकून घेतलेला आहे. मध्ये आपण हिरवा ठेचा टाकून घेतलेला आहोत. तर थोडे शेंगदाण्याचे कूट आहे ते पण टाकलेले आहे. थोडं जाड सर्वांचीच काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आता बटाटा आहे ना, तर ते खिसून टाकणार आहे मी. हे पण असं खिसून टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार सेंदुरण टाकून घ्यायचे, बघू शकते टाकलेलं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे थोडीशी. तुम्ही नाही टाकली तरी चालते, उपवासाला जमत नाही ना त्यासाठी नाही टाकलं तरी चालते, बघू शकता. आता यामध्ये मी थोडंसं दही आहे ना ते टाकून घेतलेलं आहे मी, बघू शकते. आता एकजीव करते हातानेच, तर हातानेच एकजीव करून घेते, कारण चमच्याने एकत्र व्हायचं नाही त्यासाठी, बघू शकते. यामध्ये मी छोटे 2 बटाटे टाकलेले आहेत. मस्त असं झणझणीतच करायचं, उपवासाला आपल्याला झणझणीतच हवं आहे ना, दिवसभर उपवास असतो, त्यासाठी थोडं झणझणीत करते मी. थोडंसं जास्तीच चटणी टाकलेली आहे हिरवी, बघू शकते. आता गोल गोल गोळे करून घेते मी असे. हे पहा, असे गोळे सर्व करून घेते.
हे पहा, बघू शकता असे रेडी झालेले आहेत. आता गॅसवरती बघू शकता पॅन ठेवलेला आहे मी आप्याचा, तर त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आपले उपवासाचे आप्पे रेडी झालेले आहेत. बघू शकता एकदम कुरकुरीत झाले आहेत बाहेरून आणि आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. हे पहा, बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. हे पहा, असे रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. नक्की एक वेळेस करून बघा, एकदम आवडीनं खातील मुलंसुद्धा. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.